महापालिकेच्या वस्तू व सेवा कराच्या कार्यपद्धती आणि अंमलबजावणीसाठी पिंपरी चिंचवड पालिकेतील सर्व विभागातील प्रमुखांकरिता गुरुवारी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. चिंचवड येथील ॲटो क्लस्टरमध्ये गुरुवारी दुपारी अडीच वाजता हे प्रशिक्षण होणार आहे. पालिकेचे कर सल्लागार सतीश नगरे आणि त्यांचे प्रतिनिधी स्वरूप चिंगळे हे सर्व विभाग प्रमुखांना जीएसटी संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. देशात एक जुलैपासून वस्तू व सेवा कराची अंमलबजावणी सुरू झाली आहे. पिंपरी महापालिकेत या कर प्रणालीची कार्यपद्धती आणि अंमलबजावणीसाठी पालिकेच्या सर्व विभाग प्रमुखांना माहिती देण्यात येणार आहे. जीएसटी लागू झाल्याने महापालिकेतील काही विभागांच्या संगणक प्रणालीत काही बदल करणे आवश्यक आहे. त्यानुसार वस्तू व सेवा करांच्या कपातीबाबत सर्व विभागांच्या प्रमुखांनी आपल्या विभागासाठी वापरत असलेल्या संगणकांमध्ये जीएसटीच्या अनुषंगाने बदल करायचे असल्यास त्याची माहिती महापालिकेच्या माहिती तंत्रज्ञान विभागास सात जुलैपर्यंत कळवावी, अशी सूचना परिपत्रकाद्वारे देण्यात आली आहे.